अनुज अनुज
उड्या मारा रे जरा, चालू करा.
ह्यो पहिलवान किती छान.
बैठक मारा, चालू करा.
अनुज काय मार अनुज जोरात मार रे अनुज.
थांबा, उड्या मारा जरा.
त्यानं शेंडी घातली. हम्म.
ओ हो
सरपंच, हो सरपंच, जामदार रे का?
हो हो नाही नाही, बांधलंय मला.
अनुज बघ अनुज बघ किती दिली.
अहो आपण मंगळाव आहे, हवेत आहे, राकेट मध्ये आपण
कशात आहे?
राकेट मध्ये आपण जाम धरलंय का? हवेत आहे.
चॉकलेट मध्ये?
अहो राकेट राकेट मध्ये हालू नका की म्हणाल ते.
चुबत की रिएक्शन.
मला कशाला धरलंय तुम्ही?
अहो आता उतरायची वेळ आल्या, मंगळ खाली जवळ राहिलाय अर्ध्या किलोमीटर वर.
बर, अर्धा किलोमीटर राहिलाय.
हा कासर बांधून घ्या शाताडाला.
हे बांधा बांधा, पटाण्या पटाण्या.
कासर कासर बांधून घेतलं का? हो हलू नका, हलू नका.
ओ हो,
बांधलंय बांधलंय. अहो हे काय बैल गाडी आहे हवेत आहे, राकेट आहे, काय कळतं का नाही सरपंच?
असं आहे काय?
हा राकेट आहे.
असं आहे काय?
वाटाण्या फुटाण्या तुम्हाला काय कळतं ना दोघांना? जामदारा ड्रायव्हर मी आहे की, पण हालाय लागलाय तुम्ही, काय करायचंय?
आता ड्रायव्हर तू
कुठं तर ढासाळा म्हणजे काय करता?
चव्हाण उतर.
हो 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 हो. अरे जाम धरलंय का?
चाक नाही ती गेला
चाका असते ती राकेट हवेत डांबरी वायवी आपण.
नसते ती काय?
काय सरपंच सरपंच बरं आवळ आहे का? सर आवळ का?
आवळ आवळ
आवळ आवळ.
उतरूया का खाली?
होय होय, धरलंय.
जाम धरलंय का? व्यवस्थित राकेट उतरू का? उतरू का?
सोडा.
काय सरपंच सरपंच काय तुम्हाला अक्कल बिक्कल आहे का नाही?
सरपंच जरा पेले रे.
लगा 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 प्यायचे असते तिथं गावाव, आपण आलोय कुठं मंगळाव.
मला जरा पेल्याशिवाय जमत नाही.
हा
नाही जमत.
अहो का आपण एम ए ठेवून हे काय गावात फिरायला लागलोय? राकेटमध्ये पिणारा माणूस चालत नाही.
मला आधी तुम्ही सांगितलंच नाही.
कासऱ्या वडणीतनं सुटला ना वरनं कोसळला म्हणजे केवढ्याला पडायची? हा
कार्यक्रम घ्यायचा लगेच.
लगा कळते का नाही फुटाण्या तुला काय?
हा हा तुला लगेच फळं मिळतील रे.
हा म्हणजे तुमच्या दोघांची तुझी राईस मिल त्याची मार्केट चालू होतंय नाही.
लोक टपले ते माझ्यावर चांगलंच.
हे बघा अशी वाटाणे फुट कार्यकर्ता आपलंच आहे,
आपलं जायचं पण हे फिरून येणार.
आपल्या फिरून येणारच. बर व्यवस्थित आपण आता उतारलोय.
उतारलोय.
तालीम कुठं बघितलं पाहिजे.
तालीम बघितली पाहिजे.
सगळं दगाडन दोंडन खोऱ्याच आहे त्या सगळ्या. इथं काय तालीम दिसेना, बरोबर आहे का?
दोंडण कोऱ्या आणि सगळं होय दिसणार काय? बरोबर आहे की?
आता तालीम हुडकायला कुठं आवाज आला पाहिजे, बघितला पाहिजे.
आवाज आला पाहिजे, बघितला पाहिजे.
हा तर आता आवाज आला पाहिजे, बघितला पाहिजे कुठं, त्याशिवाय काय हुडका येणार नाही.
नाही.
तिथं काय आपल्याला गावणार नाही.
हुया हुया आवाज यायला लागलाय कसला तर.
अहो सरपंच, हो सरपंच, अहो इथं कुठं आवाज येतोय, तालीम आहे वाटतं फराड्यात खाली.
हो माझ्या जरा काना आवाज येतोया येतोया.
येतोय का? इथं इथं तालीम आहे, आहे का?
हाय हाय ते हाय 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 हाय.
बर आता जाऊया तिथं,
कशाची तालीम आहे आधी बघा की.
बघूया की जवळ तर जाऊया की.
जवळ जायला लागणार काय?
ठीक आहे जवळ जाऊया.
चला
सरपंच
बोला घे.
पहिलवान दांडग दिसते, निभार जायचं.
लहान ग पैलवान आहे तर
काय आपल्या गावचा कुठं दिसतोय का लांबन तरी?
लाल्याचा पोरगा नाव का?
हा हा लाल्याचा पोरगा.
अहो ते राईस मिल आपलं इकडे बी येतंय, त्यामुळे दांडा काय
हा तुझं राजमेल पाहताना पैलवान वाढलेला दिसते.
लय लांब जाते आपलं.
बरोबर आहे बरोबर आहे.
त्याचा बद इकडे कुठं आला आणि
तर ह्याचा भात सगळ्या ग्राहावर असतोय नव का?
काय तर वाटाण्या काय बोलायला लागलाय तू?
हं, लय लांब आपली आहे.
बर सरपंच, हे चांगली पन्नास भर पैलवान दिसते ती.
हा बर
वस्ताद आहे ती पुढं.
बर
वस्ताद आधी नमस्कार घालूया.
नमस्कार घालूया की
वस्ताद आणि कसं आहे ते काय आहे ते बघितलं पाहिजे.
बघाय पाहिजे.
वस्ताद साहेब नमस्कार.
बोला. नमस्कार.
राम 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 राम.
राम राम. वाटाण्या फुटाण्या तुम्ही नमस्कार घाला की वस्तादांना.
नमस्कार वस्ताद.
असं घालते तुम्ही नमस्कार?
नमस्कार.
असं घालतीत नमस्कार?
मग सर
काय तुम्हाला गावात ठेवून जरा घाण झाली.
सरपंच वस्तादांनी नमस्कार घातलाय.
हा
आता आपल्या पैलवानाची चौकशी केली पाहिजे, चौकशी केली पाहिजे पैलवानाची.
हा
हो वस्ताद.
बोला.
सरपंच, तुमची शाळा न झाल्यामुळं हे वस्ताद दिसते ती इंग्लिश मंगळाव असल्यामुळं इनी शर्ट बुटन काठी आणि तुमची बालवाडी झाल्यामुळं आता मी बोलतो, मी जरा मुंबईला असल्यामुळं मला जरा कळतंय त्यातलं,
हा माझ्या अंगणवाडी झाली हो, त्यामुळे मला काय लय कळत नाही.
नाही त्यामुळेच मी जरा बोलतो वस्ताद संग. तिचा वस्ताद जरा वरच्या लेवलचं दिसते.
बोला की. त्यात काय भ्रष्टाचार नको हो.
हा कसं होतंय तुमच्या बोलण्यानं पुन्हा आम्हाला तिघाला मार खायला लागली.
बर बर चालतंय, बोलून घ्या.
वस्ताद,
बोला.
आमचं गाव तुम्हाला माहितीच, आमच्या गावचा पैलवान इथं आहे तुमच्या तालमीला, मंगळाव तुमची तालीम आहे.
हाय की. होय
आमच्या पैलवानाचं नाव देवा तापाय तुम्हाला माहीतच आहे, लाल्याचा आमच्या पोरगा.
होय होय हाय की देवा थापा.
आमच्या गावचं नाव ह्याला गाड. जरा आमचा पैलवान धावता का आम्ही इथं आलोया, पण स्पर्धा जवळ आल्या महाराष्ट्र केसरीची, त्यासाठी आम्ही आमच्या पैलवानाची जरा चौकशी कशी, तालीम काय करतोय, कसं कसं त्याची बॉडी आहे हे बघायला आम्ही आलोया.
होय
जरा आमचा पैलवान तुम्ही धावता का, कुठे आहे काय आहे धावा की.
जाऊया की. पहिलवान देवा थापा पुढे.
ए, मागं सरा.
अरे कथा कजला आता घालतोय की रे.
अरे वाटाण्या फुटाण्या
लगा याला काय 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 लावलं याला?
थांबा. अरे हे वाटाण्या फुट ए वाटाण्या ए फुटाण्या लगा तुम्हाला काय अक्कल आहे का नाही? हा इकडे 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 दोघं आला का आपण परदेशात आलोय, ते सरपंच आहे, तुम्हाला काय कळतं का नाही?
पाक बिघडलाय वे. काय झाले?
सरपंचाला धक्काबुक्की करू नका, आपण पैलवानाला बघायला आलोया.
सरपंच संग कुस्ती लावायची आहे.
हा
आहा.
लागा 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 लागा. मग मी बी जरा सरपंच, हो सरपंच, आपण जरा दोघं चुकीच्या ठिकाणाला आलेला दिसतोय.
हो काय गडी अवघड आहे गडी.
आपण काही राकेट मध्ये जाताना सरळ जात नाही.
नाही नाही नाही.
लगा वाटाण्या फुटाण्या तुम्हाला काय कळतं का?
का हो, काय झालं?
लगा आपला पैलवान राहिला इथं, तो तालीम करतोय, तुम्ही छटू इथं कुठं मजे वाजवताय?
अहो सरपंच छाताड फुगवायला लागलाय, त्यामुळे मला काय दम निघाला.
बर तुमच्या दोघांची स्पेशल कुस्ती लावतो पुन्हा आम्ही. वाटाण्या फुटाण्या तुम्ही जरा माग सरा. सरपंच साहेब पुढे या.
बोला घे. बॉडीगार्ड
वस्ताद साहेब,
बोला
बॉडीगार्ड जामच आहे,
आमच्या जरा पैलवानाची कसरत ही करून दावा की व्हायचं, काय काय करतोय काय नाही आम्हाला बघितलं पाहिजे.
पहिलवान, जरा चालू करा, बैठक मारून दावा.
जामच गडी आहे.
जोर मारा जोर.
लगा ए फुटाण्या सरकी मागे ह्या गाड्या मुसक्या. हे पैलवान कसा आहे, छड्डू किती मारतोय, बॉडी किती आहे, कशाला त्याच्या संग हत्ती संग दांडू धरायला लागलाय तुम्ही दोघं?
लगा आपण दिसतोय घर लय ताकद आहे.
हो बस बस बस, तुमच्या ताक तुमच्या ताकदीनं माझा आणि सरपंचाचा जीव घालवशीला तुम्ही. तुम्ही दोघं जरा मागं थांबा. हो वस्ताद साहेब, दंड बैठक काढले पैलवानानं.
बोला. होय होय.
बरं जरा आता आमची समस्या अशी आहे, दोन हजार तेवीस ला आमच्या गावचा झाला पराभव.
बोला की. हा.
ह्याला गड आमच्या गावचं नाव आहे, तुम्हाला माहिती आहे सगळं.
होय.
आता दोन हजार चोवीस ला आमचा पैलवान विजय झालाच पाहिजे,
होय, शंभर टक्के.
झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
आलाच पाहिजे.
अरे ए तुम्हा दोघाला इकडे या, इकडे या. ए वाटाण्या फुटाण्या इकडे या.
काय झाले?
वाघ बोललाय वीर.
अरे सरपंचाच्या आडवं तिडवं लागा बोलू नका, काय कळतं का नाही तुम्हाला? जरा मागे सरा तुम्ही, जरा मागल्या अंगानच राहावा. तुझं झालंय ऑपरेशन, ती पैलवान नाही शान टाकल मोडून, आणि त्यामुळे जरा तुम्ही मागे सरा दोघ जण, आम्ही जरा दोघं चौकशी करू. नको नको नको,
गोळ्या चालू आहे गॅसनी काय झालं या?
नाही ते त्यांची काय चुकी नाही, चुकी आपल्या दोघांची आहे.
आपल्या दोघाचीच आहे.
तुम्ही लंडनला राहिलेलं, मी मुंबईला राहिलेलो, गाव पेटवले.
गावच पेटवलं यांनी.
हा त्यामुळे हे चालणारच.
पेटवायलाच लागते.
गावचं संडास तरी आहे का नाही अजून बघितलं नाही तर.
ती कुठली स्कीम आल्यामुळे या दोघांनी टाकली सगळी पाडून जेसीबीनं.
I I I I I बरं बघाय पाहिजे मला.
हा ती वाटाण्या फुटाण्या चिडली ती काय माहिती आहे का तुम्हाला?
काय
अहो यांनी लय जाळ केलाय निबार.
आता मला एक एकर बरी काय लावा लागणार आहे.
एकर भर काय विषय राहिला नाही, ती पुन्हा सांगतो तुम्हाला काय जाळ केलाय.
बरं असू द्या आधी आई बघूया.
यांनी वाघानी दोघांनी आपण दोघं गावावर नसल्यामुळं लाडक्या बहिणीचं पैसा आले ना बायकाशनी आलं का?
बर आलत की
हा लाडक्या भावाला आलं नाहीत म्हणून सगळी साडा जेसीबीनं पडून टाकली.
दररोज यांच्या तोंडावर जरा व्हायचे.
लागा फुटाण्या नको की तसले. हो सरपंच साहेब राहू द्या, आपण जर आपल्या आपलंच कार्य करताय ते लय मारून बेदम कराय नको ती.
आपला आहे तर पण हिथं कुठं काय तालीम लागली माझ्यापाशी करायला.
राहू द्या. ए वाटाण्या फुटाण्या तसं काय करू नका तुम्ही दोघं जरा माग सरा, इथं काम अपूर्ण राहिले.
बोला.
वस्ताद साहेब जरा आम्हाला माहिती पाहिजे याची.
हा. बोला की.
त्याला आता खुराक काय काय चालू आहे, काय काय चालू आहे?
हाय की. बदाम आहे, अंडी आहे ते, दूध आहे, केळ आहे ते.
बर आहे आहे ते बर.
होय.
त्याला रोजचा अंड किती आहे?
आहे ते की रोज एक पन्नास भर आहे ती चालू.
हा ए वाटाण्या फुटाण्या तुम्ही दोघं पहिले मागे सरा, अंड्याचा जर इथं निबरदाच काय.
होय.
पन्नास अंडे
अरे फुटाण्या फुटाण्या, त्या नादाला लागू नको, ती सरपंच साहेब आहे ती.
अरे सरपंचाला उचलून फेकतो.
अल्ला का मग एवढ्या लांब येऊन डोसक्यावर घेऊन. सरपंच साहेब, हो सरपंच साहेब. अय फुटाण्या, तू जरा दोन मिनिट इकडे ये.
फुटाण्याला काय झालंय मला सांगायचं.
वाटा फुटाण्या पुढे ये.
बोला.
तू लागा प्रत्येक वेळी छड्डू मारतोयस, एवढा मोठा पैलवान होतास तर एवढ्या मंगळाव यायची काय गरज होती रे?
तुला किती अंडी चालू आहे ती?
अर्ध. सरपंच साहेब हे जे बी
अर्ध ते बिडील काढून खातय.
हा हे सरपंच साहेब ह्याच्या ताकदीने बरं दिसते ते.
काय गडे ही काय खरं नाही.
ओय फुटाण्या, बास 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 बास, तुमचा काय आहे ते जोर आम्हाला गावच्या पार्यावर दावा, आम्हाला एकदा मोडून टाका दोघ जण तुम्ही. सरपंच साहेब जरा या या साईडला.
हा आलो की.
वाजता साहेब त्याला अंडे किती आहे म्हणला?
बोला की. आहे ती पन्नास भर रोज सकाळ संध्याकाळ.
ए फुटाण्या बघलं सर, बघलं सर, पहिलवान चड्डू मारायला लागला आला अंगावर म्हणजे
दांडगी बॉडी लागा त्याची.
निबार बॉडीचा गळे दिसतोय का नाही?
लगा हे हापकाय लागली सगळी ना वय.
ए बॉडी छाताडबा कोणी गेलंय त्याच. हा आपल्या गावचा काहीतरी इज्जत राखली पाहिजे, आपल्या लाल्याचा पोरगा आहे.
होय होय. हाय
हा जरा दोन मिनिटं तुम्ही गप ऐकून घ्या.
कुणाचा आहे?
लाल्या लाल्या हा देवा देवा थापा त्याचं नाव.
लाल्याच आहे देवाचा पाय काय?
हा असं बेंगिऱ्या बेंगिऱ्याच करते या, पाठ टेकवत नाही.
हा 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 बरोबर आहे. त्याला काय काय म्हणला
आहे पैलवानाचा सगळा खुराक चालू आहे आता.
तरी पण काय दुसरं काय खुराक चालू आहे?
हो वस्ताद साहेब, मी पहिलेच तुम्हाला सांगितले, तुमची झाली अंगणवाडी, तुम्ही जरा थांबा. ए वाटाण्या फुटाण्या आवरा की सरपंच झाला, जरा जरा माग थांबवा. हो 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 ए बास ए या इकडे. हो बास. हो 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 जरा गप उभा राहा तुम्ही. ए वाटाण्या फुटाण्या जरा गप उभा राहा तुम्ही, आता शांत बसा.
बोला की.
वस्ताद अंडी याला किती?
बोला.
पन्नास.
होय.
बर अल्ला का ए ए अल्ला का राहू दे की. ए ए फुटाण्या लगा राहू दे की, इकडे कडेला येऊन उभा राहा, सरपंच आहे ते, इकडल्या कडेला येऊन उभा राहा. लय टाळ्या वाजवत बसून अंगावर जाऊ नको सरपंचाच्या.
माझं काय ठेवत नाही ती वाटाणे फुटाणे.
नाही नाही आता काय करत नाही ती, शांत बसू त्याची. जरा माग सारा दोघ जण तुम्ही.
हो हो बस बस, हो बस. हो सरपंच साहेब या इकडे, ते येड्या पोरांच्या नादाला लागू नका. ती आहे ती बेवडी दोन्ही पण. जरा तुम्ही शहाणा आहेसा, कवा तर घेताय दोन टाइम.
सरपंचाची उतरायला लागते रे सारखी.
नाही मी उतरूया, तूच उतरणार आहेस फुटाण्या, जरा मागं थांबतो. वस्ताद साहेब याला जरा अंडी वाढवायला लागते ती.
हा. वाढव्या की.
होय, सकाळ अडीचशे आणि संध्याकाळी अडीचशे अंडे करा ह्याला, त्याशिवाय ह्याची बॉडी चढणार नाही.
चालते की, वाढव्या. होय.
हा
दूध चालू करूया की.
नाही ते विचारून घेतो की आधी.
आज आज कोजागिरी पौर्णिमा, दूध चालू करूया की.
नाही विचारून घेऊन त्याला आकडा सांगतो की वस्ताद साहेबाला मी. तुम्ही जरा थांबता का?
अहो नानाने बनवलंय दूध.
नाही सरपंच तुम्हाला केलंय बरोबर आहे, पण तुम्ही कशा पट्टीतनं झालाय माहित आहे ना बा?
होय की.
मग जरा तुम्ही थांबा. वस्ताद साहेब त्याला दूध किती आहे म्हणला?
हा. आहे की, पंचवीस लिटर आहे सकाळ संध्याकाळ.
पंचवीस लिटर.
होय.
त्याला सकाळचा एक कॅन आणि संध्याकाळचा एक कॅन करा चाळीस लिटरचा.
चालते, वाढव्या.
त्या शेवट ह्याची बॉडी वाढणार नाही, तालीम निभार केली पाहिजे.
होय.
त्याला बदाम किती आहे?
बदाम आहे ते पंच तीस किलो आहे सकाळ संध्याकाळ.
सकाळ हे हे फुटाण्या, हे येडा बेडा आहेस काय? मंगळा मंगळा वरण टाकून देईल, पृथ्वी पडशील सर. मागे मागे सर. बदाम किती आहे ती म्हणला?
तीस किलो आहे ती.
त्याला सकाळ पंचावन्न किलो बदाम आणि संध्याकाळ पंचावन्न किलो बदाम लावा, त्या शेवट जुळणार नाही. त्याला काजू किती आहे? काजू
काजू पंचवीस पंचवीस किलो आहे.
सकाळचा पंचवीस, संध्याकाळ पंचवीस.
होय.
हे तुमचा अंगचा आकडा तर नाही नव्ह का? ह्यो खातो एवढं नाही त्या बॉडीवरूनच कळतं या.
नाही नाही, चालू आहे. होय होय. होय.
त्याला काय करा, सकाळची सत्तर किलो बदा काजू लावा आणि संध्याकाळचा सत्तर किलो लावा.
हा.
ए लगा तुला काय कळतं का वाटाण्या? वाचतात आहे वाचतात.
ट्रायल घ्यायची आहे काय जरा गावकऱ्यांची?
हो नको वस्ताद, नको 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 वस्ताद. ए ए लगा काय कळतं का? माग सरा, दोघं दोघं माग सरा. वस्ताद पिसाळले, माग सरा. ती काठी त्यांची त्यांची द्या. तुम्ही लागा लय डॉनगिरी इथं करत बसू नका दोघं.
डॉन झाली आधी.
अख्ख्या गावात आपण डॉन आहे.
बर वस्ताद आता एक काम करा,
हा. बोला की.
आता ह्याला वाढवलेल्या पार्टाचं सगळं पैसे किती झाले?
पैसे झाले तीन लाख रुपये.
तीन लाख.
होय.
आम्हाला यायला खर्च झालाय शंभर रुपये, तुम्हाला तीन लाख आता कुठनं द्यायचं?
तीन लाख.
नाही, पहिलवानच त्या मापाचा आहे.
हा स्पर्धा मारणारच, गादा उचलून आम्ही घेणारच.
होय. शंभर टक्के मारणार. होय होय होय.
पैलवान जरा जाम झालाय.
पैलवान निभारच आहे, कसला पुढे येऊ दे की
निभार आहे, निभार आहे. ए जाम गोळूनच हे करणार.
उचलूनच टाकणार.
ए काय बोलाय नाही.
देवा थापा. वस्ताद साहेब पैलवानाला सांगा, पुढला पैलवान आहे जरा बारकाट, मोडूनच काढाय सांगायचा,
हो. हा. होय होय, त्याला नाही सांगायला लागत.
लागत नाही.
पैलवान पुढला बघितला का कार्यक्रम करतोय पद्धतशीर.
कांडकाच पाडायचा त्याचा, हलूनच द्यायचं नाही जाग्यावर, बरं का?
होय होय.
बरं आता तुम्हाला
वाटाण्या पोटाण्या पैलवान बघून घ्या की.
का घेतलंय बघून? नको नको नको. हे वाटा.
बस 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 सरपंच साहेब, हो सरपंच साहेब, जरा माझा ऐका, वाटाण्या फुटाण्याचा ऐकू नका तुम्ही, जरा पुढे या.
बर
ही आता तीन लाख रुपये बिल झालं म्हणते, याचं वाढवायचं आहे खुराक.
बर
चार दिवसावर स्पर्धा येऊन टिपल्या, मग याला बजेट आता दिलं पाहिजे.
बर. बजेट आता कुठलं द्यायचं?
आम्ही केल्या जुळणी तिघांनी, निबार केल्या.
दिल्या काय? तरी पण काय केलंय बघाय पाहिजे. काय
तुम्हाला भांडी घासून ठेवतो.
सांगतो की तुम्हाला, या खाली माग सरा जरा, माग सरा.
काय केलंय?
अय वाटाण्या फुटाण्या पुढे या.
बोल की.
ही आपण केलेलं सांगायला लागणार आहे आता.
हाय हाय लागणार
ते आकडा आपण कुठं आणलाय काय आणलाय ते सरपंचाला इथं सांगितलं पाहिजे.
बर बर सांगतो की.
काय चार ठोकं लावलं तर लावू द्या, काय आता मार मिळेल, पण कुस्ती जिंकली पाहिजे. महाराष्ट्र केसरी गदा खांद्यावर घेऊन आपण जायचं आहे.
नाही नाही, घेतलीच पाहिजे.
हा मग आता मी सांगतो देशनी, या माग तुम्ही माग या. हो वस्ताद साहेब, तुमचा आकडा किती झाला म्हणला?
हो, तीन लाख होतोय.
बर जरा माग सर फुटाण्या, हे पैशाचा बंडल आहे, उगा चिचुक नाही ते कागद नव्हती, येड्यागत करू नको.
वाघ आहे गावचा सरपंच कोण आहे?
हो बोला की तुम्ही.
मग हे पैशाच काय केलंय तुम्ही तिघांनी?
तुम्ही नव्हे ते आम्ही दिलेला आहे. सर सरपंच तुम्ही, पैसा आम्ही दिले.
अहो सरपंच साहेब, हे वाटाण्यानं फुटाण्यानं आणि आम्ही तिघांनी लावलेली जुळणी आहे.
जुळणी लावली पण कुठनं लावल्या जुळणी?
अहो सांगतो की जरा माग तरी आधी पैसे मिजून देतो देशनी.
बरं द्या बघू तर परत ना.
अय वस्ताद, जरा किती झाला आकडा तुमचा?
हो, तीन लाख होतोय.
बर
तीन नोट
ए वाटाण्या फुटाण्या पैसे गोळा करा. चिचू काय देवे रे ती बघत उभा राहताय.
त्यानं घातलं खिशात.
आला का हिसाबाला कमी पडते तर खिशात घालू नका, इकडं आणा. येड्यागत काय करताय जा, इकडं आणा.
खिशात घातलं का नाही? घातलं खिशात.
वस्ताद साहेब, हे तीन लाख रुपये तुमचं आलं बघा, मेजून घ्या.
हो,
आलं का?
फाटलेली नोट आहे एक.
अहो असू द्या की तेवढीच ती पुन्हा.
नाही, खोराकाला द्यायला द्यायला लागते हो.
बर बर
आहे का देऊ?
हाय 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 हाय. वस्ताद साहेब, ही नोट आहे मोठी, ही तुम्ही दिली होती पाचशेची, ही नोट आहे हजार रुपयाची.
हो हा हा बर
कलर मारलेले.
काय मारले?
ही पाचशे रुपये तुम्हाला असू द्या, पाचशे रुपये त्यात घाला.
बर.
हो सरपंच साहेब, सरपंच साहेब, बर आता यांचं पैसे भागवले, आता कुठनं आणलं काय आणलं?
हो पैसे मागवले तर कुठनं आणले तर काय केले तर मला बघाय पाहिजे की. का पैसे आणले तर भागवले तर?
अय वाटाण्या फुटाण्या इकडे या.
बोल की.
आता हिसाब सांगितला पाहिजे.
हिसाब सांगितला पाहिजे.
सांगितला पाहिजे.
आकडा आपण निबार होत चाललाय.
होय.
व्याज नाही मार मिळणार आहे तिघाला पण, पण पैसा किती बी जाऊ दे, खेळ झालाच
ठीक आहे.
जा पाहिजे.
पाहिजे. सरपंच साहेब,
हो
अहो ह्या आम्ही गावात अं,
काय केलंय?
संडास पाडून
नाही नाही ते दुसरं काम अं, तुमचं तुमचं घरदार ही सात बारा नाही का,
सगळे ऐकले.
बर
कार्यक्रम केला त्याचा.
ती एकला की काल आम्ही.
इकलंय कवा?
होय होय, रात्रीच एकला.
कोण कोण होता?
मी वाटाण्या आणि फटाण्या दुसरं कोण तिघा पण.
तिघ जण.
हो सरपंच साहेब,
बघा माझं सगळं इकून तुम्ही कुस्ती आणि
गावचा मेन कोण?
गावचा मेन मीच की.
मग हे काय तुमचं
माझी एका घे, माझी इकून कुस्ती आहे लावा घे.
मग कोणाची काय बर,
नाव झालंच पाहिजे आपल्या गावात.
पैसा किती बी जाऊ खेळ झालाच पाहिजे.
हवा असली
लावेल पैसा.
हा वाटाण्या फुटाण्या कच्चा आहे ती माझं गोरू आहे ते.
आता माझ्या संगच लावा कुस्ती.
नाही तुमची खेळतो तिकडं. बर आता तुमचं सगळं इकलंय, मग आता ते पैसे भागवले तर आपला हिसाब आपलं गावावर जाऊन बघूया.
बर बर
बघूया.
चालतंय, मी कुठल्या तरी निधीत काढतो.
मा हा आपण आता निघूया.
हा निघूया की
तुम्ही आता सरपंच असल्यामुळे कुठेतरी निधीत घालून लाडक्या भावाच्या योजनेतनं काढून काढून घ्या.
लाडक्या भावाच्या योजनेतनं काढतो की. हा
मग ते पुन्हा बघू तवर पातोर आपलं वाटाण्या फुटाणे ज्या घेऊन म्हाताऱ्या गोट्यावर राहावा.
रावा रावा.
राह्यात आणि कोड आहे नाही का? बरोबर आहे.
राहायला लागणार आता. बर सरपंच साहेब, वेळ लय घ्यायला नको, स्पर्धा येऊन चार दिवसावर ठेपल्या, जरा वाजता संघ चर्चा करून आपण निघूया.
बर वेळ नको लय गेला चेपल्या निघूया. नाना हो हो नाना जागा आहे का?
हो वस्ताद साहेब, चार दिवसावर स्पर्धा ठेपल्या.
हा बोला. हा.
तुम्ही अमुक अमुक तारखेला येणाऱ्या चार तारखेला आमचा देवा तापा पैलवान घेऊन मैदानावर तुम्ही या.
हा. हा.
आम्ही आमची ह्याला गाडी ह्या गावची सगळी मंडळी घेऊन गाड्यांचा ताफा घेऊन आम्ही मैदानावर हजर राहतो.
हा. हा.
तुम्ही तिकडं तयारीने या.
होय.
आम्ही आता निघू का?
होय.
हा चला,
गाडी कुठं आहे? गाडी
गाडी काढा, गाडी राकेट.
राकीट राकीट
अहो रॉकेट सुटलं खाली मागाय.
राकीट कुठं आहे?
सुटले खाली.